अनगर मोहोळ तालुक्यातील एक छोटंसं गाव, पण इथली राजकारणाची आग मात्र आता सोलापूर, पुणे, मुंबईपर्यंत पोहोचली आहे. साठ वर्षात पहिल्यांदाच होणारी नगरपंचायत निवडणूक, तीस वर्षाच्या वर्चस्वाला मिळालेलं पहिलं मोठं आव्हान, अर्ज दाखल करण्यापासून अर्ज बाद होण्यापर्यंतचा नाट्यमय प्रवास, जमावाचा घोष, आरोप प्रत्यारोप, पोलीस संरक्षणात उमेदवाराची पहाटेची एंट्री आणि शेवटी बाळराजे पाटील यांचं अजित पवारांना दिलेलं थेट आव्हान, या सर्वांमुळे अनगर आज महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर लाल बुंद झळकत आहे. नमस्कार, मी आहे ओंकार आणि आपण पाहत आहात Digital Kesari. आजची ही कथा आहे राजकीय परंपरा, प्रतिष्ठा, बदला आणि सत्ता या दोन पिढ्यांच्या संघर्षाची. अनगर नगरपंचायत स्थापनेनंतर प्रथमच निवडणूक जाहीर झाली आणि गावात उत्सुकता निर्माण झाली, कारण सतरा नगरसेवकांच्या जागांसाठी सतरा अर्ज दाखल झाले. म्हणजे निवडणूक नाही, थेट बिनविरोध राज्याभिषेक. राजन पाटील समर्थकांनी ढोल, ताशे, गुलाल, फटाके यांनी जल्लोष केला. राजन पाटील यांचे वर्चस्व अजूनही तगडे अशी चर्चा गावागावात होती. पण खरी परीक्षा होती नगराध्यक्षपदाची. राजन पाटील यांची सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील भाजपकडून उमेदवार म्हणून उभ्या राहिल्या आणि गावाला वाटलं ही निवडणूकही बिनविरोधच जाणार. पण अचानक वीज कडाडावी तसं राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून उज्ज्वला थिटे यांच्या नावाची घोषणा झाली आणि वातावरणातच गडगडाट झाला. इथून सुरू झाली धमक्या, आरोप, अडथळे, धावपळ, पोलीस संरक्षण, रात्रीची रणनीती आणि पहाटेचा ड्रामा. उज्ज्वला थिटे सांगतात, माझा पाठलाग झाला, रस्ते अडवले, गाड्या थांबविल्या, गुंडगिरी झाली. दुसरीकडे पाटील समर्थक म्हणतात, आमचा याच्याशी काही संबंध नाही, ही निवडणुकींची नाटकं आहेत. पण वास्तव हे की थिटे पहाटे पाच वाजता पोलीस संरक्षणात अनगरला पोहोचतात आणि अर्ज दाखल करतात आणि बिनविरोध निवड निवडणुकीचे स्वप्न तुटतं. दुसऱ्या दिवशी छाननीमध्ये सूचकाची सही नाही या कारणावरून त्यांचा अर्ज बाद ठरतो आणि पुन्हा एकदा गुलाल उडतो, फटाके फुटतात आणि पाटील समर्थकांमध्ये जल्लोष उसळतो. गावात हीच चर्चा, हा अर्ज मुद्दाम बाद केला का, यामागे कोणाचा हात आहे, ही चूक की कट कारस्थान. उज्ज्वला थिटे आणि राष्ट्रवादी म्हणते हा राजन पाटील यांचा कट आहे, त्यांनी न्यायालयात जाण्याची घोषणा केली आहे. पण या वादाच्या गर्दीत एक स्फोटक क्षण आला. मैदानात उतरले बाळराजे पाटील आणि त्यांनी सरळ विधान केलं, अजितदादा अनगरकरांचा नाद करायचा नाही. हे विधान म्हणजे तलवारीचा वार. राज्यभरात चर्चा रंगली, सोशल मीडियावर राजकीय तापमान वाढलं. पण यानंतरचा राजकीय ट्विस्ट अधिक मोठा ठरला.
बाळराजेंनी केलेल्या टिप्पणीबद्दल आता माजी आमदार राजन पाटील यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केली आहे आणि अजित पवार तसेच पवार घराण्याची त्या ठिकाणी माफी मागितली. या क्षणाने अनगरचा मुद्दा अचानक राज्यस्तरावरची संवेदनशील लढत बनली. मोहोळ तालुक्यातील दोन पाटील, अनगरचे राजन पाटील आणि नरखेडचे उमेश पाटील यांच्यातील संघर्ष हा नवीन नाही आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, सहकारी संस्था, मतदारसंघातील गट तट दोघांमध्ये वर्षानुवर्षे तणाव आहे. पण या निवडणुकीने हा संघर्ष टोकाला नेला. त्यात राष्ट्रवादी, अजित पवार, उमेश पाटील एकीकडे आणि राजन पाटील कुटुंब दुसरीकडे अशी सरळ दोन बाजू तयार झाल्या. ही निवडणूक फक्त नगराध्यक्ष पदाची नाही, इथे परंपरा, प्रतिष्ठा, बदला आणि सत्तेची थेट लढाई सुरू आहे. गाव दोन तुकड्यात विभागलंय, घराघरात चर्चा आहे, कुणाचं वर्चस्व, कुणाचा राग, कुणाचं कटकारस्थान. अर्ज बादानंतर राष्ट्रवादी न्यायालयात जाणार आहे. उज्ज्वला थिटे म्हणतात, आमचा अर्ज मुद्दाम बाद केला. पाटील गट म्हणतो, चूक तुमची, आम्ही काय करू. या नाट्यमय घडामोडीमध्ये बाळराजेंचं विधान आणि लगेचच त्यानंतर राजन पाटील यांनी केलेली दिलगिरी व्यक्त, या दोन्ही गोष्टींनी अनगरची निवडणूक आता गावापुरती राहिलेली नाहीये. ही राज्याच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या राजकीय समीकरणात एक मोठा मोर्चा बिंदू ठरली आहे. येणाऱ्या दिवसात ही लढत कोर्टातही जाणार आहे, सभांमध्ये रंगणार आहे आणि गावातील प्रत्येक गल्ली दरवाजातून राजकीय चर्चा त्या ठिकाणी पेटवणार आहे, हे मात्र नक्की आहे. अनगरची निवडणूक जरी संपली असली तरी लढत अजून संपलेली नाहीये. पुढचं पान आता न्यायालयात, पक्षाच्या बैठकीत आणि गावाच्या भावनात लिहिलं जाणार आहे. तर डिजिटल केसरीला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि यूट्यूबवर देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद. पुन्हा भेटूयात नव्या अपडेट्स.